स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनेलवरती. तर मित्रांनो, आज सुंदर असं भव्य दिव्य एक दुसरा एक बैल असं मैदान विंग येथे पार पडत आहे आणि या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासूर देखील आलेला आहे. तर मित्रांनो, बकासूर अतिशय सुंदर अशा प्रकारे गट पास करून सेमीसाठी पात्र झाला होता आणि बकासूर आता सेमी क्रमांक सातमध्ये पळालेला पळालेला आहे व बकासूर फायनलसाठी पात्र झाला का नाही, काय झालं नक्की सेमी क्रमांक सातमध्ये आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज सुंदर असं भव्य दिव्य विंग येथे एक दुसरा एक बैल मैदान पार पडत आहे आणि या मैदानातील सेमी क्रमांक सातमध्ये सर्व टॉपच्या गाड्या होत्या आणि आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि बाब्या डॉनसुद्धा त्या सेमीत पळणार होते. तर त्या सेमीत अतिशय सुंदर अशी लढत होत चालू होती आणि या लढतीत बकासूर आणि बाब्या डॉनची हार झाली आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर अशी या लढतीत बकासूरला हार पत्करावी लागली. काही कारणास्तव जी गाडी तास क्रमांक पब्लिककडून दोन नंबरच्या तासावर पळाली ती गाडी फायनलसाठी पात्र ठरली व बकासूर आणि बाकी बाब्याची हार झाली. तर मित्रांनो, आपल्याला बकासूरचा कमबॅक लवकरच पाहायला मिळेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.